चिपळूण तालुक्यामधील खडपोली MIDCमध्ये सापिस्ट कंपनी आहे. कामगारांनी या ठिकाणी उपोषण केलं आहे आणि आता कामगारांना पाठिंबा देण्यासाठी कुटुंबातली माणसं या ठिकाणी आलेली आहेत आणि या उपोषणाला समर्थन देत आहेत. आपण या दृश्यामधून पाहू शकतोय की ही सगळी लोकं आहेत, ही त्या घरातली आहेत की ज्या घरामधला कोणीतरी माणूस या सापिस्ट कंपनीमध्ये कामाला आहे, तो उपोषण करतोय. खरं तर कंपनी प्रशासन ज्यावेळेला कंपनी प्रोजेक्ट आणले जातात त्यावेळेला स्थानिकांना विश्वासात घेण्याची आश्वासने जातात, मात्र सध्या कंपनी व्यवस्थापनानं कामगारांना वाऱ्यावर सोडलंय आणि म्हणून ही अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून घेतोय ही सगळी जे परिसरातली जी माणसं आहेत ही सगळी इथलीच आहेत. ताई, नेमका काय विषय आहे? ही सगळी लोकं बसली तिथं.
221 कामगारांना कोणतंही लेटर न देता अचानकपणे कंपनीने बाहेर ठेवलं, कारण तशी प्रोसेस नाही असते. कामगारांना सूचना दिले जातात, लेटर दिले जातं की तुम्हाला आम्ही बाहेर ठेवतोय म्हणून. ते न करता त्यांनी डायरेक्टपणे नाईट शिफ्टवाल्यांपासून जी बंद केली कंपनी ती आज तगाई ठेवली कामगारांना बाहेर. नंतर मग त्यांनी दुसऱ्या दिवशी 70 महिला आणि 50 पुरुष असे 120 कामगार त्यांनी आतमध्ये आणले आणि त्यांचं प्रोडक्शन चालू केलं. तर आम्हाला असं म्हणायचं आहे की समजा त्यांना काय वाटत असेल की 10 असे आहेत, 2 तसे आहेत, 5 तसे आहेत, 221 कामगारावर अन्याय करायचं कारण काय? कारण हे कटकारस्थान आहे की त्यांना ह्या स्थानिक माणसं नको आहेत. ते कसं काढायचं? ते एक ब्रिज पडलं म्हणून एक त्यांना मिळालेला चान्स आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी अचानकपणे केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी मिटिंग झाल्या, 170 घेतली आणि 30 ठेवली नव्हते, 58 ठेवले होते बाजूला. त्यांनी 30 तारखेला गेल्या महिन्याच्या देणार होते, तर 30 तारखेला त्यांनी नाही म्हणून सांगितलं, आम्ही घेतच नाही, जे घेतले तेवढेच. त्याच्यानंतर परत 13 तारखेला मिटिंग झाली आता आयुक्तांबरोबर, तेव्हाही सांगितलं की 30 घेणार, आम्ही 28 घेणार नाही. म्हणजे हे असं त्यांचं असं पुढे पुढे ढकलणं चालू होतं. पण आमच्या सगळ्या 221 कामगारांनी निर्णय घेतला की आम्ही आमरण उपोषणाला बसणार आणि आज चौथा दिवस झालाय आमरण उपोषणाला आमचे 25 कामगार बसलेले आहेत आणि त्या 25 कामगारांना सपोर्ट देण्यासाठी 221 कामगार पण तिथेच आहेत आणि त्यांचा पूर्ण परिवार, पूर्ण घरातली माणसंसुद्धा आणि आजूबाजूचे पंचक्रोशीतले नव्हे तर चिपळूण तालुक्यातली लोकांचा साथ आम्हाला आहे. आणि तरी पण मॅनेजमेंट अजून झुकतं माप घेत नाही, कंपनी पण झुकतं माप घेत नाही, मालक पण घेत नाही. त्याच्याही पलीकडे आज पाहिलं तर प्रांताने आणि आज 4 दिवस झाले अजिबात ते आले नाहीत. त्यांना काय ते पडलंय चिपळूणचं इलेक्शन, पण आज 25 मुलांचा जर कमी काही जास्त झालं तर याला प्रशासकीय जबाबदारी ना, फक्त जबाबदारी पडते पोलीस स्टेशनच. 24 तास त्या पोलीस स्टेशन काम करते, फक्त त्यांचीच जबाबदारी आहे काय पोलिसांची?
कामगारांच्या व्यथा आहेत त्या आपण पाहू शकतोय की इथं असणारे हे सगळे जे कामगार आहेत हे पाहू शकतोय. तर दुसरीकडं याच ठिकाणी अशी सुरक्षा व्यवस्था आहे. ही वाले लोक आहेत ज्यांच्या घरातले कामगार आहेत त्यांची बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. कोण आहे घरात? तुमच्या घरात इथं कंपनीमध्ये कामाला कोण आहे?
पण गेल्या 26 सप्टेंबरला ही जी कंपनी अचानक फर्स्ट सेकंड दोन ड्युट्या चालू झाल्या आणि तिसऱ्या ड्युटीला अचानक रात्री पावसाच्या भर पावसामध्ये कंपनी मॅनेजमेंट बाहेर येऊन सांगितले की कामगारांना आत घ्यायची नाही, आमचं प्रोडक्शन बंद आहे. प्रोडक्शन बंद आहे, ठीक आहे, कामगार तरी पण दिवसभर दुसऱ्या दिवशी पुरा दिवस बाहेर थांबले.
किती किती दिवसापासून मिस्टर या ठिकाणी काम करतात?
गेले 15 वर्ष, 15 वर्ष झाले इथे कामाला आहेत.
पण तरी पण अजून काय प्रशासनाने पण दखल घेतलेली नाही आणि मॅनेजमेंट पण अजून काय कंपनी मालक पण काय त्याची दखल घेत नाही.
किती असा पगार मिळतो काय माहिती आहे तुम्हाला आणि कसं उदरनिर्वाह चालतो घरामध्ये, किती कोण कोण आहे तुमच्या
घरामध्ये 4 आम्ही, 2 मुलं आणि आम्ही मिस्टर आणि मी, 4 माणसं आहोत. पण तरी उदरनिर्वाह म्हणजे काय 12,000मध्ये काय सर होतंय आजकाल, काय चालतंय माहिती आहे ना, सगळ्या गोष्टीवर सिलेंडर आला ते खूप त्या महागाईच्या ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीवर GST आले, माहीतच आहे ना. तरी पण यांनी एवढं सगळं असूनसुद्धा आम्ही बोलवतो की कुठून तरी आपल्या तेवढं का नाही होणार की आमच्या कुटुंबासाठी चालतंय, म्हणून आम्ही आजपर्यंत शांतता घेतलेली आणि त्या शांततेचा आज कंपनी मॅनेजमेंटनी खूप गैरफायदा घेतला आहे की आमचं एवढंच त्यांना म्हणणं आहे, आमच्या कामगारांना चांगल्या आनंदाने चांगल्या सन्मानाने आतमध्ये घ्यावी.
तुम्ही किती दिवसापासून इथं बसलाय आणि पाठिंबा देत आहे?
4 दिवस झाले आम्ही इथं 4 दिवस बसलोय, 4 दिवसामध्ये पाठिंबा देतोय. आज आमचे कामगार एक एक कामगार एवढ्या अवस्थेमध्ये बेकार आहे की मरणाच्या दारामध्ये आहे, तरी पण कंपनी मॅनेजमेंट किंवा कंपनीचे साहेब काही लक्ष देत नाहीत अजूनपर्यंत. पोलीस प्रशासनाच आहे आमच्या सोबतीला, बाकी कोणीच नाही. तहसीलदार ऑफिसर आहेत, हे बोलवतोय, अजूनपर्यंत पण त्यांचा काही साथ नाही आम्हाला.
तुमच्या घरातलं कोण आहे, घरी कोण कोण आहे आणि किती दिवसापासून इथं तुम्ही थांबलाय?
जवळजवळ आता आम्ही म्हणजे 4 दिवस झाले या उपोषणाला, आजचा चौथा दिवस. आणि आमच्या घरी म्हणजे 6-7 माणसं आहेत. आमच्या घरी कमवतेला फक्त एक माणूस आहे, फक्त एकच. त्या फक्त 10,000 रुपये, 10 ते कधी कधी 9 पण हजार, जर ओव्हर टाईम मिळाला तर 11 ते 12 हजार. त्या याच्यामध्ये आम्ही कसं भागवायचं? आम्ही एवढी 7 माणसं असताना आम्हाला एवढं त्याचं टेन्शन येतं ना, काय सांगायचं. शपथ, देवाची शपथ घेऊन सांगते की कसं भागवावं प्रश्न पडतो. पण तरी मरू दे, आपल्याला थोडकं मिळतंय ना, त्याच्यामध्ये आपण काहीतरी कष्ट करूया, आपण स्वतःहून कष्ट करूया. आमची 2 मुलं शिकणारी आहेत, त्याच्यामध्ये आम्ही कसं भागवायचं? सासू सासरे आहेत, आमची नणंद आहे, त्याच्यामध्ये एकतर आम्हाला सरकारकडनं रेशनही मिळत नाही, अजिबात रेशन मिळालं एवढं कोरोनाचा दिवस आला जीवावरती नाही, तरी आम्ही आमचं स्वतःच्या स्वकष्टाने आम्ही मेहनत करतो, त्याच्यातून धान्य पिकून आमचा कसा तरी उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करतो. मग या जरा प्रशासनालाही कळायला पाहिजे ना ह्या गोष्टी, व्यथा आमच्या काय आहेत त्या. एवढंच.
बसलाय इथं आणि तुमची व्यवस्था काय प्रशासनाने इथं केलेली आहे? म्हणजे आंघोळीचा प्रश्न आहे, बाकी सगळ्या डब्याचा प्रश्न आहे, हे सगळं ॲडजस्ट कसं करता सकाळपासून तुम्ही इथं?
काहीच नाही.
आम्ही सकाळी इथं आलेलो आहे. आज 4 दिवस झाला आम्ही इथंच आहे, पण प्रशासनाचा काहीच मदत नाही आहे. आणि 25 वर्ष झाली कामगार इथं काम करतात आहेत, त्यांना परमनंटचा विषयच नाही आहे. कधी 10,000 पगार पडतो, कधी 12, तर कधी 9,000च पडतो ओटी नसली तर. आज मी कॅन्सरची पेशंट आहे. माझा मिस्टर 10 वर्ष इथं काम करतोय, मग आज तो 2 महिने झालं बाहेर आहे. मग मी गोळ्या औषधं आणायची कशी? एक तर माझं स्कीममध्ये बसलेलं नाही आहे कॅन्सरचं, मग आज मला 2 महिने झालं गोळ्या नाही आहेत. गोळ्या नाही आणल्या तर मी जगू शकत नाही आहे. माझ्या 2 मुली लहान आहेत, मग या प्रशासनाचं अजून डोळे झाकलेले कसे आहेत?
अजून तुम्ही 4 दिवस झाले तिकडे 25 पोरं उपोषणाला बसले, त्यांचा आता जीव जातोय का नंतर जातोय? 221 कामगार जण जर बाहेर असली तर तुम्ही अजून न्याय देऊ शकत नाही त्यांना. मग तुमचं प्रशासन कशासाठी आहे? फक्त पाकिटं वर लोकांना पोचवायपुरती आहेत काय? ही सगळी आलेत ग्रामस्थ, ती काय एडी म्हणून आलेत काय? यांचा ठेकेदार एक जण म्हणतो पुढारी, ती काय पुढारी आहेत म्हणून आमच्या पाठीशी उभी राहिलेत काय? आज आमच्या व्यथा अशा आहेत की गोळ्या नाही आहेत खायला आमच्याकडं, शुगरच्या गोळ्या नाही आहेत, मला बीपी आहे, शुगर आहे, कॅन्सर आहे, आज आमच्याकडे गोळ्या नाही आहेत, ह्यांच्याकडे मागून घ्यायची आम्ही, अशी परिस्थिती झाली. आज मी परवा सांगितलं मला गोळ्या नाहीत, मला गोळ्या आणून दिल्या शेजारच्या लोकांनी, माझ्या दिरानं आणून दिल्या पाठवून इथं जवळ नसताना सुद्धा. मग काय प्रशासनाची गरज आहे ना? आम्हाला रेशनिंग मिळत आहे ना, कुठल्या स्कीममध्ये आमचं काय होत आहे, मग कशासाठी प्रशासनाची? आज 56वा दिवस झाला, किती दिवस अजून आम्ही वाट बघायची?
तुम्ही इथं पाठिंबा द्यायला आलाय, मागील 4 दिवसापासून बसलाय, कोणी कोणी इथं भेटी दिल्या, कोण कोण काय म्हणाल तुम्हाला?
हा आले मी, कोणी आलं नाही आणि काय भेटी वगैरे झाल्या नाहीत अजून. आम्ही सांगतो आज हे करतो, उद्या 8 घेतो, परवा 10 घेतो, आज 20 जणांवर अडकून बसलेत. 20 जणांनी काय यांची चोरी केली, काय आतमध्ये केलं ते आम्हाला दाखवून द्या. धीरज सावंतला समोर ये म्हणा आणि आमच्या समोर सांग काय जर केलंय ना 20 जणांनी ते समोर स्पष्ट कर बायकांच्या समोर.
कोण आहे ते धीरज सर, कोण आहेत?
मॅनेजमेंट आहे त्यांचं,
मॅनेजमेंट येतच नाही आमच्या मदतीला.
त्यांनी समोर यायचं आणि आमचं सांगायचं.
आजपर्यंत आज 4 दिवस झाले कामगार तिथे उपोषणाला आहेत, मॅनेजमेंट आत बसून आहे.
ठेकेदार आज उघडलेत.
मॅनेजमेंट आत बसून आहे, पण बाहेर कामगाराला बघायला एक जण पण बाहेर आलेला नाहीये. का ठेकेदार जाऊन तिथे बघून आले नाहीत कामगारांना? का कामगार कोणाचे आहेत? आजपर्यंत तुमचे कामगारांनीच काम करून पोटं भरली नाहीत ना?
आज तुम्ही जे कमवलं ठेकेदारांनी त्या कामगारांच्या जीवावर खाल्लं वय तुम्ही 25 वर्ष.
त्यांनी काम केल्याशिवाय
मग आज तुमची जबाबदारी होती की 4 दिवस ती पोरं उपोषणाला बसलेत, 4 पोरं सिरियस झालीत, मग तुम्ही सकाळपासून 4 दिवसात तुम्ही एकदा तरी ठेकेदार आलात काय? आम्ही 10 तारखेला मीटिंग झाली देवळात, एकही ठेकेदार आला नाही. एक ठेकेदार आली ती मुलगी सोनल गजमल म्हणून, ती पोरांच्या पाठीशी म्हणून आली. हे 4 ठेकेदार मीटिंग कळकवण्यात घेत आहेत. 12 वाजता आम्ही मीटिंगला आलो, ही बँक ऑफ इंडियात जाऊन ही 4 जण आलीत आणि कळकवण्यात मीटिंग त्यांची चाललेली. मग तुम्ही पोरांच्या पाठीशी नाही आणि आज तुम्ही सांगता की मॅनेजमेंटनं आम्हाला बोलाय पाठवलं, कशासाठी तुम्हाला बोलाय पाठवलं?
काल आम्हाला 5चा टायमिंग दिली संध्याकाळचा, आम्ही भांडून 12चा टायमिंग घेतलेला. 12 काय 12चे 5 वाजले आता, तरी पण मॅनेजमेंट अजून बाहेर आलेली नाहीये. का आम्हाला मॅनेजमेंट बाहेर पाहिजेलच आहे.
आणि आता तुम्ही सांगताय मीटिंग घ्या काय?
आज काही झालं तरी आम्ही इथनं हलणार नाही आहोत.
अर्ध्या तासात मॅनेजमेंट इथं यायला पाहिजे धीरज सावंत.
मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आक्रोश जो आहे हा इथं पाहायला मिळतो आहे.
कामगार एक एक करून बाहेर चाललेले आहेत.
मात्र सध्या कामगारांच्या पाठीशी पाठिंबा द्यायला या ठिकाणी फक्त घरचे नातेवाईक मंडळी कंपनी प्रशासनाच्या कंपनीच्या गेटच्या बाहेर ठिय्या मांडून बसलेत. Krishnakant Salgaonkar, TV9 Marathi, Chiplun, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.